नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या गोलवाडी निवासस्थानाबाहेर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने रक्त घ्या आणि आम्हाला कर्जमाफी आणि दिव्यांगांना सहा हजार पगार द्या अशी मुख्य मागणी करणारे आंदोलन सुरू होण्यापूर्वी पोलिसांनी अडवलंय. प्रहारच्या कार्यकर्त्यांना पालकमंत्री यांच्या घराबाहेर रक्तदान करू देण्यात आलं नाही. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राज्यभर मंत्र्यांच्या घराबाहेर रक्तदान करून आंदोलन करण्यात येणार होते. बुधवार रोजी आंदोलनकर्ते पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या घरासमोर वारकरी वेशभूषा करून आले होते, मात्र त्यांना रक्तदान करू दिलं नाही. यावेळी जिल्हाप्रमुख सुधाकर शिंदे, शहराध्यक्ष कुणाल राऊत, अपंग क्रांती जिल्हाध्यक्ष शिवाजी गाडे, राम गाडेकर, भाऊसाहेब शेळके, राजेश जयस्वाल, सुभाष वाडेकर, रामूकाका पठाडे, संकेत खापर्डे, नारायण शिंदे, रमेश पवार, गोविंद वाघ, अनिल मैद, संजय मिसाळ, संदीप अणवे, मुरलीधर हिवाळे, कीर्ती देशपांडे, राहुल जाधव, वर्षा श्रीसुंदर, शेख शमा, जावेद सय्यद, आदित्य पांडे आदीसह शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.